आहेत जोगेश भुटानी आणि मधुकर कोटियन, प्लीज. दोन्हीही नॉन मराठी प्रोड्युसर मराठी फिल्मसाठी सपोर्ट करतायत. आपल्यावरती विश्वास टाकला या दोघांनी. Fingerprint Films and Nexus Media. Rohan बाळा, ये वरती ये. ये रे बाळा, ये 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 ये. हा माझा रवळ्या. ओके, क्विकली मी माईक तटकरे साहेबांकडे देतो, त्यांनी दोन शब्द बोलावे आणि मग आपण आदिताई बोलतील, मग आपण फिल्म चालू करू. ओके, नमस्कार.
जसं माईक सोडत नाही तसं आम्हालाही सोडत नसतो, पण आपल्याला अजिबात प्रतीक्षा करावी लागणार नाही याची मी खबरदारी घेईन. माझ्या श्रीवर्धनचं अप्रतिम निसर्ग सौंदर्य कोकणचं ज्या पद्धतीने राजेश आणि रोहन आणि निर्मात्यांनी या ठिकाणी जे अप्रतिम पद्धतीने सादर केले त्याच्याबद्दल भावना व्यक्त करण्यासाठी माझ्या माझ्या शब्दभांडारामध्ये शब्द अपुरे आहेत. आणि मला विश्वास आहे की अलीकडच्या कालावधीमध्ये पुन्हा एकदा मराठी चित्रपट ज्या पद्धतीने लोकप्रिय होत आहेत ती लोकप्रियता हा चित्रपट निश्चितपणाने मिळवेलच. पण आपलं कोकण किती निसर्गरम्य आहे, मग श्रीवर्धन असेल, दिवेआगर असेल, हरिहरेश्वर असेल, पलीकडचं दापोली असेल, वेंगुर्लापासून ते अगदी मालवणपर्यंत, याचा पुन्हा एकदा मुंबईकरांना, संबंध महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात मला विश्वास आहे की देशातही जाईल आणि देशाच्या बाहेर आखाती राष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी मराठी मन आहे त्या मराठी मनाच्या संवेदना हा चित्रपट पुन्हा एकदा आनंदित करेल. पुन्हा एकदा मापुसकरजी, तुमचं, तुमच्या सर्व सहकाऱ्यांचं, विशेष करून निर्मात्यांचं, या ठिकाणी आलेल्या आपण सर्वच रसिक प्रेक्षकांचं अंतःकरणापासून आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, मला फक्त इतकंच अ,
मला यांच्याशी यांच्याबद्दल बोलायचं आहे. आमचं चित्रपटाचं संपूर्ण शूटिंग चालू असताना ते कुठेही खंडित पडू नये, बंद होऊ नये याची संपूर्ण जबाबदारी आदितीताईंनी घेतली होती. म्हणजे एवढी की एकदा त्या दौऱ्यासाठी तिकडे आल्या होत्या आणि शूटिंग चालू असताना आमच्या क्रूनी त्यांची गाडी अडवली होती. <laughs> आता माईक त्यांना देतो.
अ, मला अ, खूप मनापासूनचा अभिमान आहे की जे काही थोडं करू शकलो ना, अ, ते आज इथे स्क्रीनवर बघून जेव्हा सोमजाई मातेचं पहिलं एक इमेज दिसली, मला वाटतंय त्याच्यापेक्षा अभिमानाचा क्षण कुठलाच नसेल. आणि अ, मी खूप मनापासून म्हणजे अ, खरंच मला तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा द्यायच्या आहेत आणि मला इतकंच बोलायचं आहे, सगळ्यांना रिक्वेस्ट करायची आहे, आपण फक्त थ्री चेअर्स मापुसकर ब्रदर्ससाठी. Hip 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 hip. Thank you.